नमस्कार मित्रांनो, बेस्ट कर्मचाऱ्यांसाठी ही एक सुंदर कविता. एक गोष्ट आहे सर्वात महत्त्वाची, ती मी पाळतो आणि सर्वांनी ते पाळलं पाहिजे की दुसऱ्याचा हिस्स्याचा एक पण टक्का आपण घ्यायचा नाही. एक कविता आहे ते बेस्ट कर्मचाऱ्यांसाठी. प्रसिद्धीच्या पुढे जीव हा कसाही धावला नाही, प्रसिद्धीच्या पुढे जीव हा कसाही धावला नाही, जगाचा वेग या माझ्या मनाला भावला नाही. जीवाची वात केल्यावर दिवा होऊन लखलखलो, जीवाची वात केल्यावर दिवा होऊन लखलखलो, कुणाचा दीप हिस्स्याचा घराला लावला नाही. शिताफीने जुन्या प्रस्थापितांनी टाळले मजला, शिताफीने जुन्या प्रस्थापितांनी टाळले मजला, कदाचित सूर्य हातावर तयांचा मावळा नाही. जगाचा वेग या माझ्या मनाला भावला नाही. दगड फोडून देवाला घडवताना पिढ्या गेल्या, दगड फोडून देवाला घडवताना पिढ्या गेल्या, अशांच्या लेकरांना ईश्वरा तू पावला नाही. प्रसिद्धीच्या पुढे जीव हा कसाही धावला नाही. मला जगवायला वेडे हृदय धडधड करत हाय, मला जगवायला वेडे हृदय धडधड करत आहे, गुलाबी एक ठोका तो हरवला घावला नाही, गुलाबी एक ठोका तो हरवला घावला नाही. जगाचा वेग या माझ्या मनाला भावला नाही. धन्यवाद मित्रांनो.